माता की वंदे वंदे जय श्री राम आज आपल्या पळूस नगरीत श्री समर्थ धोनराज महाराज पवित्र नगरीत आपणा सर्वांचं मी स्वागत करत आहे आज आमच्या चेअरमन साहेबांनी बऱ्यापेकी व्हॅस्पिटाळ सर्व व आपला सर्वांचा परिचय करून दिलाय दादा मी बऱ्यापेकी आता फक्त पळूस नगर परिषद आणि पळूस मधील समस्यावरच आपल्याला बोलणार आहे चेअरमन साहेबांनी तुम्हाला तालुका व जिल्ह्यातील बऱ्यापैकी कामाचा आढावा दिलेला आहे दादा एकोणीसशे सत्त्याण्णव साली युती शासन असताना आमच्या पलूस तालुक्यातील पृथ्वीराज बाबा देशमुख व अण्णासाहेब डांगे यांनी तालुक्याची के निर्मिती केली तालुक्याच्या के निर्मितीनंतर ह्या पलूस तालुक्याची जी भरभराट आहे आज दादा पलूसमधली व्यापारी पेठ ही तीन ते चार जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे दा पण दादा व्यापारी पेठ होत असताना त्या पृथ्वीराज बाबांनी एक मोठ्या मनाने या तालुक्याची के निर्मिती केली अण्णासाहेब डांगे ग्रामविकास मंत्री असताना या तालुक्याची निर्मिती झाली त्यानंतर दादा या तालुक्याची वाटचाल त्या पद्धतीनं जशी पाहिजे अशी पुढं होत गेली नाही दोन हजार चौदा साली आपल्या प पक्षात भारतीय जनता पार्टीच्या पृथ्वीराज बाबा देशमुखांनी पक्षप्रवेश केला त्यावेळी पृथ्वीराज बाबा जिल्हा अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आले बाबांच्या नेतृत्वाखाली तीन लोकसभा दोन लोकसभा लढल्या गेल्या विधानसभा लढली गेली महापालिका लढली गेली जिल्हा परिषद लढली गेली याला आपण भारतीय जनता पार्टी म्हणून यश संपादन केलं त्यानंतर आमच्या पृथ्वीराज बाबांनी आमच्या पलूसवर विशेष असं लक्ष दिलं होतं दादा आपल्याकडं कोणताही आमच्याकडे नगरसेवक हाती नसताना या एक दोन ते तीन महिन्यापूर्वी बाबांनी आपल्या मार्फत एक आठ ते नऊ कोटीचा निधी आणून दादा आमच्या कामाची पद्धत अशी होती की आधी रस्ता केला आणि मग आम्ही उद्घाटन केलंय अशी आमच्या इथल्या कामाची पद्धत आहे दोन हजार बावीस नंतर दादा आम्ही बऱ्यापैकी पृथ्वीराज बाबानी आणि आमच्या सर्व सहकार्यानी एक हजार अकराशे घरात मयत भेटी असो वाढदिवस असो प्रत्येकाच्या सुख मग बाबानी प्रत्येक सोमवारी इथं जनता दरबार भरवला त्यामार्फत आम्ही लोकांच्या चार ते पाच हजार लोकांपर्यंत पोहोचलो आपल्या पक्षामार्फत बऱ्याचशा लोकांच्या अडी आड़ सोडवल्या पण दादा आता जर बोलायचं झालं तर आज पोरज नगरपर्यची इलेक्शन पुढं आलेले आहे दोन हजार सोळाला आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढलो त्यावेळी पलूसमध्ये चार पॅनेल लागले एक काँग्रेसचं पॅनेल लागलं एक स्वाभिमानी विकास लागली एक भारतीय जनता पार्टी ने एक राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही बावीस वर्षाचा तरुण नगराध्यक्षपदाचा उमेदवार दिला होता पण दादा त्यावेळी आम्हाला अठ्ठावीसशे मतं पडली त्यावेळी मतदार मतदारसंख्या होती सोळा हजार त्यातनं आम्ही त्या नवक्या उमेदवाराला घेऊन भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हाव लढलो होतो पण दादा दोन हजार बावीसला केदार उद्योग समूहाचे अध्यक्ष सर्जवराणा नलोडे आज आपण मानतो दादा की आम्ही ग्रामीणमध्ये मोडतोय जी रेल्वे बघायसाठी आमच्या गावची लोक वाडीला जात होती त्या रेल्वेचा पूर्ण डबा आणि स्पेर आज केदार उद्योग समूहामध्ये बनते किल्लोस्कर आणि चितळेनंतर जर पलोस तालुक्यातला मोठा उद्योग कुठला असेल तर आज आमच्या केदार उद्योग समूहाचा आहे एक हजार लोकांच्या हाताला काम दिलेलं आहे त्यांनी त्याचबरोबर आमचे दुसरे उद्योजक संजय भाऊ येसोगडे ज्यांना सकाराम बापू इसोगड यांचा राजकीय वारसा मिळालेला आहे ज्यांनी कामगार कामगारांनी चालवलेला महाराष्ट्रातला पहिला लोखंडाचा कारखाना पलूसमध्ये चालवला त्या कारखान्याचं वैशिष्ट्य असं आहे दादा की त्यातला येणारा नपा हा जेवढा नपाय जेवढा शिपायाला पगार तेवढा मॅनेजरला पगार अशा पद्धतीनं चालवलेला कारखाना तो आज आमच्याकडे दादा अशा पद्धतीचे उद्योगपतींनी पक्ष प्रवेश केला दोन हजार नंतर दादा पलूस शहरातील राजकीय परिस्थिती बदलत गेली सर्जेराव अण्णा संजीव भाऊ त्यांच्या सर्व सहकार्यानं आणि पृथ्वीराज बाबांच्या योगदानामुळं आम्ही प्रत्येक आठवड्याला जनता दरबार भरत गेलो लोकसंघटन आमच्याकडे वाढत गेलं लोकांची गेली त्याचाच परिणाम कालच्या दोन हजार चोवीस ला भारतीय जनता पार्टीच्या विधानसभेच्या उमेदवाराला आमच्या साडेसात हजार मतं मिळाली आमच्यात आणि विरोधकांच्या फक्त सहाशे चौसष्ट मताचं अंतर पडलं दादा आमची ती शीट थोडक्यात गेली नाहीतर तर पलूसनं ना आम्हाला पूर्णपणे स्वीकारलेला आहे आज पलूसच्या घराघरात दादा कमळ रुजलेला आहे पण दादा आपल्याकडे राजकीय इच्छाशक्ती आमच्या लोकांची आमच्या पलूसच्या कमी पडत्या पलूसचा सगळ्यात मोठा जर दादा काय प्रॉब्लेम असेल तर पलूसमधल्या विकासाच्या जागा गेलेल्या आहेत त्या दादा आमच्याकडे डी पी प्लॅन आरक्षण पडलेला आहे पलूसच्या उत्तर बाजूला आमचं सगळं गायरान आहे दक्षिण बाजूला आमचे ग्रीन झोन येलो झोन आहे आणि बऱ्यापैकी दादा ग्री गायरान गेल्यामुळं आमचा येलो झोन आणि ग्रीन झोनवर ज्या शेतकऱ्याची तीन एकर दोन एकर अडीच एकर जमीन आहे त्याची पन्नास गुंट साठ गुंट जमिनीवर पलूसच्या शहरापासून सात किलोमीटर सहा किलोमीटर अंतरावरच्या त्याच्यावर प्ले ग्राउंड मशानभूमी असं टाकलेलं आहे जिथं द्राक्ष शेती आहे जिथं बोर आहेत विहिरी आहेत त्या घर आहे अशा लोकांचं दादा ह्या सहा महिन्यात सगळं मानसिक संतुलन बिघडलंय गाव पूर्णपणे असा एका भीतीच्या छायेखाली गेलंय कोण वाली नसल्यागत दादा इथं झालेला आहे जर आमच्या स्वतःच्या हक्काच्या जा दादा जागा असत्या तर आमच्या पलूसवासियांच्या वेळ आली नसती आज आता मी पलूसच्या जनतेतल्या लोकांना विचारतो आज पलूसमध्ये चार दिवस झालं पाणी आलंय का पाणी आलंय का हा मग आपण तुम्हाला मागल्या महिन्यात कशाला नारळ फोडला लोकांनी जरा जागरूक व्हा एकतर्फी प्रेम करायचं बंद करा जरा लोकांना नवीन संधी द्या स्वीकारा काही तुम्ही जे करताय ते आता जरा बऱ्यापैकी जागरूक राहणं गरजेचं आहे आता पलोस मध्ये दादा आपल्याला कुस्त्याचं मैदान हक्काच आहे का हाय का शंभर वर्षाची कुस्त्याची दादा आमची परंपरा आहे पण आज कुंडल सारख्या गावाला एक चांगलं मैदान आहे पण पलुसला कुस्त्याचं मैदान आमचं पाक मोडीत निघालेला आहे आपण जिथं बसलोय तिथंच पाठीमागा आमचा सत्तर गट नंबर आहे तो आमच्या विरोधक विश्वजित कदम साहेबांनी घेतलेला आहे साहेबांनी दोन हजार चौदा साली तो पलूसच्या विकासासाठी परत करतो म्हणून सांगितलेला होता पण तो आज रोजी सुद्धा दिलेला नाही त्या गटासाठी बरीच आंदोलनं झाली पण दादा त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही आज कॉलनीच्या टेकाला एकवीस बारा म्हणून गट आहे जी साडेसात एकर जमीन आमची विकासाची आहे या दोन जागा दा दादा पलूसच्या अस्मितेचा विषय आहे आमच्या पलूसला कचरा टाकाय जागा राहिलेली नाही दादा तर पलुची भाजी मंडई असो कुस्ती मैदान असो यासाठी दादा तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ही लोकं जी कालची विधानसभा का दिलेले आहे लोकांनी आपल्या विधानसभेची मेजॉरिटी मतदानची दादा आम्हाला का, का दिलं तर मोदी साहेबांचं काम मग ते तीनशे सत्तर कलम असो राम मंदिरचा मुद्दा असो तीन तलाक असो मोफत रेशन असो देवेंद्रबाबची लाडकी बहीण योजना असो वीज बिल माफी असो या योजनेला प्रभावित होऊन दादा, ची ची ले ले, दादा आज पलूसची जनता एका बदलाच्या दिशेला चाललेली आहे आणि आमची दादा तुमच्याकडे मापक अपेक्षा आहे आज केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आमचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख हे कायमस्वरूपी आमच्या टच मध्ये येते अगदी तहसीलदार कार्यालय असो पोलिस स्टेशन असो कलेक्टर ऑफिस असो आमची बऱ्यापैकी छोट्या मोठ्या लोकांची कामं होते पहिल्या रिंग मध्ये फोन घेणारा आमचा नेता आहे आणि आमचा दादा बऱ्यापैकी दवाखान्याचं काम असो पोलिस स्टेशनचं काम असो पलूसच्या जनतेला नोकरीची गरज नाही पलूसच्या जनतेला कर्जाची गरज नाही आमच्यापासून पाच किलोमीटर वर दादा कृष्णा नदी वाहत्या तिथं पुराचा फटका बसतोय आमच्यापासून पाच किलोमीटर आंधळी गाव आहे तिथं दुष्काळाचा फटका फटका बसतोय पण आमचं ही व्यापारी गाव आहे दादा ह्या गावात फरशीचा इतका मोठा उद्योग आहे तीन ते चार लो जिल्ह्याची लोक आमच्याकडे फरशी खरेदी करा येते बऱ्यापैकी व्यापार पेठेत दादा आपण जिथं बसलोय तिथं एक कोट रुपये गुंट्याचा बाजारभाव चालू आहे पण दादा व्यापारी पेठेत फक्त एका पे रस्त्यावर व्यापारी आहे उभ्या व्यापार पेटा होत नाहीत सगळी अतिक्रमण झालेत वडण आलं पूर्णपणे अतिक्रमणात गेलेत विरोधकाला राजकीय ताकद भेटत नाही एकतर्फी कारभार सगळा चालू आहे पलूसला आता बरोबर उद्याच्या सत्तावीस नोव्हेंबरला पलूस नगर परिषदेची मुदत संपून नऊ वर्ष पूर्ण होते पहिली पाच वर्ष काँग्रेसची सत्ता त्यानंतर चार वर्ष प्रशासनाचा कारभार प्रशासक दादा आम्हाला नो प्रशासक का कारभारी आलं त्यातल्या सहा महिला आल्या अक्षरशः पिळवणूक झाल्या भ्रष्टाचार झालाय प्रत्येक गोष्टीत आम्हाला हक्काची नगर इमारत नाही मेन पेठेतनं दादा सगळी एकदा तुमचा सर्वे लावा पलूच्या जनतेचं काय हाल चाललंय बघा तीन नंबर चार नंबर पाच प्रभाग दादा हे आमचं पलूचं हार्ट आहे तिथल्या भूमिपुत्राचं काय हाल झालंय बघा तिथं कोणी लक्ष दिला नाही गडगंज लोक आहे दादा आज आमच्याकडं पूर्णपणे पोट भरलेली लोक आहे ती देहकर दिलाय दे त्यांनी उपाशी माणूस आम्ही काही पाठवणार नाही आणि पलूसची जनता आज बदलाच्या दिशेला आहे दादा आम्ही कमळाच्या चिन्हावर पलूस नगर परिषद लढवणार आहे सम्राट बाबा तुम्ही लक्ष द्या पोलूसला तुम्ही सर्वे करा तुमचाही सर्वे करा आणि पलूस आज कुठल्या मूडमध्ये आहे बघा आणि जर पोलूसला तुम्ही जर कमळ या चिन्हा आमचा नगराध्यक्ष उभा झाला तर दादा तुम्हाला जिल्ह्यातला पहिला निकाल हा पलूसचा असेल कमळाच्या नगर परिषद पलूसचा नगराध्यक्ष झालेला आमचं आरक्षण महिला ओपन पडलेला आहे आमच्याकडं पाच ते सात महिलांनी अर्ज केलेला आहे की आम्हाला नगराधी पदाची उमेदवारी पाहिजे म्हणून दादा आज आपल्याकडे दोनशे ते तीनशे पक्ष प्रवेश करते पूर्णपणे ते काँग्रेस आणि अजितदादा गटाकडून आलेत आता आपण मित्र पक्ष आहे दादा अजितदादा गट तरी आम्ही ते का पक्ष प्रवेश घेतोय कारण त्यांनी आम्हाला मित्र मानलं नाही त्यांनी आमचे पक्ष प्रवेश घेतले आम्ही त्यांचे पक्ष प्रवेश घेतले हे दोन्ही कारण आहेत आणि दादा पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज चारशे ते पाचशे लोक प्रवेश करते सावंतपूरचे लोकनियुक्त सरपंच आज आमच्या बरोबर प्रवेश करायला लागलेत पोलूस मधली जी हाताच्या पोटावर काम असणारी हातावर काम असणारी ती लोक आज दोनशे ते अडीचशे आमचे वटर समाजाचे आमच्यावर काम करायला तयार आहेत ज्यांनी कट्टर स्वर्गीय पतंग कदमांना कायमस्वरूपी साथ दिली पण त्यांच्यावर अन्याय झाला प्रशासनाकडून अन्याय झाला तर दादा आपल्याला ह्या सगळ्या लोकांचा बारकावीनं विचार करावा लागेल आणि पलोस नगर परिषद ही आम्ही कमल चिन्नाव दादा लढवणार आहे आमच्याकडे अतिशय म्हणजे एक टू झेड अकरा महिला आणि दहा जेंट्स असे सगळे उमेदवार आमच्याकडे आहेत तरी दादा आम्हाला एक संधी तुम्ही द्या सगळ्यांनी सर्वे करा आम्हाला तुम्ही वर्ण तुमची किती मदत देताय काय देताय बघा पण आज शरद भाऊ आल्यानंतर दादा आमचे साडेसात अधिक साडेतीन हजार अकरा हजार मतं झालेत बावीस हजार सदुसष्ट मतदान आहे आमचं पस्तीस चाळीस हजार लोकसंख्या आहे आमचं गाव चाळीस टक्के बाहेरच्या लोकांनी आलंय पण आमचं गाव मुंबईसारखं प्रत्येकाला व्यापून घेत दादा आमच्या गावात क्राईम रेट फार कमी आहे खून झालेला बलात्कार झालेला दरोडा झालेला आमच्या गावाला आठवत सुद्धा नाही अतिशय शांत वृत्तीचं गाव आहे महिन्याला सम्राट बाबा आमच्या गावात पंचवीस ते तीस कुटुंब कायमस्वरूपी स्थायिक होतात या गावाचं एक वैशिष्ट्य आहे बाबा, बाबा। की प्रत्येकाला आपल्याला सामावून घ्यायचं हॉटेल व्यवसाय असो आणि कुठलाही असो ज्वेलरी असो कोणी असो गुन्हा गोविंद व्यवसाय करू शकतं आम्ही त्याला मोठ्या मनानं स्वीकारतो तसं दादा आम्हाला आमची एक मनापासून इच्छा आहे जर पलूस नगर परिषद उद्या भारतीय जनता पार्टी कमल चिन्हव लढवली आम्ही आणि तुम्हाला चांगला रिझल्ट दिला तर दादा तुमच्याकडनं आम्हाला एकच अपेक्षा आहे की आमच्या या लोकांचं जे प्रश्न आहे ते दादा आमचं तीनशे एकर गायरान आहे पुनर्वसनाची सहा गावं आमच्यात बसवली गेली पुनर्वासनाच्या गावांचा दादा एक बऱ्यापैकी चाळीस टक्के ती लोक लोक राहिली नाहीत जागा इथल्या लोकांनीच विकत घेतल्या कुठे गेली मग आमच्या विकासाची जागेवर तुम्ही पुनर्वसन वसवलं आणि आज ती जागा आमच्या ताब्यात नाही त्या लोकांचे तिथे बंगले उभा राहिले आणि आमच्या भूमिपुत्र एका घरात दादा माणसं झाली त्यानं जायचं कोणाकडं विदाद मागायची कोणाकडं दादा माणसाची मानसिकता वाईट आहे दादा आमच्या गावात आमच्या गटाकडे भारी सोसायटी नसल एखादी बँक नसेल त्यामुळे त्यांच्या कर्जाच्या वजामुळे माणूस आमच्यावर ओपन येत नाही पण आज छुप्या पद्धतीने दादा सांगतो माणूस आम्हाला साथ द्यायला तयार आहे बऱ्यापैकी दादा उद्याचा हा आपला कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्या पुढच्या ह्याच्यात आणि एक आचारसंहितेच्या अगोदर आणि एकदा आम्हाला कार्यक्रम द्या बऱ्यापैकी लोकांचे मोठे पक्ष प्रवेश आहे ते आम्ही ती करून सगळ्यांना एकत्रित घेऊन दादा युती हा विषय आमच्यासाठी नवीन नाही पहिला हात आणि त्यांच्या सत्काराला बोलवले आम्ही पुढे केला की आपण युती करूया ज्यावेळी आमची ताकद नव्हती त्यावेळी दादा <ख़ागा> त्यांनी सोळाला सांगितलं तुमची एक सीट मिळेल तुम्हाला ज्यावेळी आमची बावीसला ताकद वाढली आहे तुम्ही आम्हाला मान्य करायला पाहिजे की आमचं रेकॉर्ड आहे आता दहा ते अकरा हजार मताचा आज आम्ही मालक आहे पोलीसमध्ये मध्ये आणि आमच्या मनात पाप नाही दादा श्री समर धोनराज महाराजाच्या मंदिरात बसून आपण सांगायचं की आम्ही कमळ या चिन्हावर दादा लढणार आहे आणि इथून पुढं जे काही पोलिसच्या जनतेसाठी करायला लागल ते आम्ही करायची मानसिकता आहे पलो शहर भारतीय जनता पार्टीतर्फे दादा आम्ही तुम तुमचं एकदा स्वागत करतो आणि व्यासपीठावर मला सर्वांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो